हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल. हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. सकाळची देवपूजा वगैरे करून झाली. आज थोडी जास्त फुल भेटली होती. पूजा केली की कसं छान असं प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली की तुळशीची पण पूजा करून घेतली. रांगोळी छोटीशीच काढली होती, कारण आता पाऊस येतोय म्हटल्यानंतर जास्त वेळ राहत नाही. आणि नंतर मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करून घेतलं. गुरुवारी करते. आणि उंबरठ्याची पण पूजा करून घेतली. पूजा झाली की कसं घरात छान असं फ्रेश वाटतं. पण आता हे एवढं सगळं केलेलं ना दिवसभर ठेवत नाहीत. शेजारची मुलं खेळायला आली की ते सगळं फिसकटून टाकतात. आपल्या मुलांना कसं माहिती आहे आपण पाय देत नाही उंबऱ्यावरती हे असं, पण इकडच्या लोकांना तसं ते समजत नाही. ते मग थोड्या वेळासाठी तसं राहते, परत हे होऊन जाते. आणि हे माझ्या जाऊबाईंनी ना वडगऱ्यामध्ये हे चालू केलेलं आहे साड्यांचं शॉप. ओपनिंग सोमवारीच झालं होतं, पण सोमवारी मला मुलांची परीक्षा होती, त्यामुळे जायला नाही जमलं. मग मी बुधवारी गेले होते. आता सुट्टी पडली आहे मुलांना. इकडे लवकरच सुट्टी लागतात, चो पंचवीस सव्वीसपर्यंत मुलांना म्हणजे सु परीक्षा होऊन जातात. मग आता गेलो आहे म्हटल्यानंतर, आता साडीच्या दुकानात गेलो आहे म्हटल्यानंतर बायकांचं कसं साडी घेतल्याशिवाय तर येणारच नाहीत. मग ताईंनी चार ते पाच घेतल्या होत्या, मी दोन घेतल्या डेली वेअरची एक आणि काठपदर एक, अशी काठपदरमध्ये एक घेतली. छान असं हे केलेलं आहे. भरपूर व्हरायटीच्या ना साड्या ठेवलेल्या आहेत. कॉटन आहेत, सिल्कमध्ये आहेत, डेली वेअर असं म्हणजे ब बऱ्याचशाच व्हरायटी आहेत त्याच्यात. ओपनिंग दिवशी तरी बऱ्यापैकी माल सेल झाला होता. आणि वरती आहे ते ड्रेस मटेरियल आहेत, रेडीमेड आहेत, वेस्टर्न पण आहेत आणि लेस वगैरे पण ते लेस पण ठेवलेले आहेत. मशीनही केलेले आहे, कारण कापड घेऊन कोणाला म्हणजे त्या साईजची साडी शिवून द्यायची असेल तर ते पण ते देणार आहे. आणि ब्लाऊज पीस पण ठेवलेले आहेत भरपूर अशा प्रकारचे. आणि रेट पण ना असं म्हणजे कमीच लावलेले आहेत, जास्त काही रेट नाहीत. कारण केरळमध्ये आपण बघतो इथं भरपूर रेट असतात साड्यांचे, कारण बाहेरून माल येतो म्हटल्यानंतर किमती खूप लावतात. तसं तिनं रेट पण म्हणजे व्यवस्थित लावलेले आहेत. आणि आम्ही गेलो त्यावेळी पण एक कस्टमर होतं म्हटल्यानंतर तिला म्हटलं तू कस्टमर बघ, मी आणि ताईंनी आम्ही दोघींनी साड्या बघितल्या, सगळीकडे चेक केलं. आता आपलंच दुकान आहे म्हटल्यानंतर हाताने सगळीकडे बघून कोणत्या हे वाटतंय बघावं.
भरपूर अशा व्हरायटी आहेत, नक्की भेट द्या तुम्ही पण, छान आहेत आणि किमती पण ना व्यवस्थित लावलेल्या आहेत, त्यामुळं आपल्याला घ्यायला पण बरं पडतं. आणि जर काही फंक्शन वगैरे असेल तर तुम्ही अगोदर ऑर्डर देऊन एकसारख्या अशा पाहिजे असतील तरीही तुम्ही मागवू शकता. तरी डेली वेअरच्या आता बऱ्यापैकी कमी झाल्या होत्या, कारण ओपनिंग दिवशी आपल्या मराठी फॅमिलींनी बऱ्यापैकी ना त्यात साड्या घेतल्या होत्या. छान सूत आहेत डेली वेअरमध्ये, एकच होता आता मी गेली त्यावेळी, ते मला पण ते जास्त आवडले आणि ताईंना पण. पण ताई म्हटले आता नंतरच्या वेळी सांगितले त्यांनी पण, नंतर आल्या तरी म्हणजे मागव मी घेईन नंतर. सुरुवात आहे त्यामुळं थोडंसं कसं अजून तरी जसं आयडिया येत जाईल तसं वेगवेगळा मग माल म्हणजे कसा माल खपतोय त्यानुसार ते परत ॲडजस्ट करणार. कारण इकडची आपण घालतो त्या साड्या म्हणजे तशा सेम इकडचे लोकं घालत नाहीत, इकडच्यांची चॉईस थोडीशी वेगळी राहते. आणि मग आमची शॉपिंग करेपर्यंत हे जेंट्स लोक एका साईडला बसले होते, कारण आता ते काय करणार, तास दोन तास गेले तरी बायकांचं होत नाही, त्यांना बोर व्हायला लागलं होतं. आणि कृष्णाला ज्यूस भेटला होता, तो आपला ज्यूस पेत होता, त्याचं काही नव्हतं, तो त्याच्याच ह्याच्यात होता. प्रांजूला पण मग एक ड्रेस आता आंटीने दाखवला आहे म्हटल्यानंतर तिला पण घ्यायचा होता, मग तोही घेतला एक तिला. आणि ताईंच्या साड्या अशा कवरमध्ये पॅ बॉक्समध्ये घालून पॅक करून घेतल्या. बायकांचं कसं असतं ना, साड्यांच्या दुकानात गेले की कितीही साड्या असू द्या घरात, घालणं तर कमी असतं पण घ्यायच्या तरी असत्यातच. सिल्कमध्येही खूप छान अशा व्हरायटी आहेत, म्हणजे बऱ्याचशाच प्रकारच्या आहेत. गुजरातवरून ते माल माग मागवते, अजून पण ऑर्डर दिलेला माल तिचा अजून पोचलेला नाही आहे. नंतर मग तिथून निघालो, सहा वाजले असतील, सहा साडेसहा झाले होते. मग मुलांना आता भूक लागलेली होती, मग नाश्ता करायला थांबलो.
मला चहा नको.
आम्ही डोसा घेतल्या होत्या, प्रांजूला डोसा खायची नव्हती, तिला परोठा जास्त आवडतो, मग तिनं परोठा आणि चिकन करी घेतली.
ह्याच्यात काय दाखव.
आम्ही मसाला डोसा घेतली होती, डोशासोबत चटणी, सांबार आणि मसाला डोसा म्हणजे डोशामध्ये बटाट्याची भाजी ऑलरेडी असते.
बटाट्याची भाजी आहे ह्याच्यात आत.
भरपूर मोठी अशी डोसा होती, एका डोशामध्येच पोट भरेल असं.
ठीक आहे, दोशा तिथं.
मग नाश्ता केला, तिथून मग परत आलो मग घरी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की वडगऱ्याला जर गेला तुम्ही तर ना नक्की भेट द्या शॉपमध्ये.
हे चांगलं जास्त बघितलं का किती गर्दी आहे.
हसते फोन. कसं येऊ? मम्मी घेत नाही.
मी पडत बी आम्हाला
मम्मी घेत नाही येऊ का?
घेऊन ये.
तुम्ही पोरगी माणसात म्हणजे
घेतो.
सगळं तसंच बोलते.
घेतो.
सांगायचं ना.
हा.
पोरगी बोलते सारखं पोरगं तुमचं. बघा पोरगी का पोरगं.
मी घेते घेते घेते.
सगळं तसंच म्हणतंय एक शब्द.
तसं म्हणायचं नसतं.
चुप तो बॉय आहे बॉय. ती बघ आजी काय सांगते.
तसं म्हणायचं नसतं बरं का. मी घेतो, मी
बॉय तसं म्हणते ते.
बोल चालू द्या.
ठेवतो म्हणायचं.
मी तर आजच केलाय.
गाव किती मोठं असतो बाप्पा. होय बाबा.
मम्मा हात दुखतोय.
बंद कर.
चुका आम्हाला जायची.
हात दुखतोय.
बाबा काय करते? बाबा गाडी चालवते.
हात दुखू देतो पप्पा.
आता मी एका साईडच घेऊ का?
रोहित आहे बघ, हात दुखवते तो.
पप्पा हात दुखवते.
न पप्पा गाडी चालवते, तुझा हात दुखतोय का वाढ?
त्याचा आता फोन धरून हात दुखते आणि पप्पा हात दुखवते.
हा, पप्पा पुढं.
तू किती नाटक आहे ते.
तो माग.
प्रांजू, चुप इकडे इकडून घेते उभा फोन धरून.
हा.
इकडे चुप एक मिनिट.
मम्मा.
त्या साईडचं घेते की थोडस ती.
मम्मा, हा झाड आहे तो घेतला मी.
हम्म.
आता मम्मा, पप्पा,
अरे.
थोडं मम्मा फोन दे. मम्मा, थोडा फोन देते. प्लीज प्लीज.
असं मस्त आहे.
ना मग ना काय पीक बोलते येते.
हा.
थोडं.